गेल्या आठवड्यात सुनेत्रा वहिनींनी ज्या दिवशी मंत्रालयात पदभार स्वीकारला त्याच दिवशी रोहित पवारांनी त्यांच्या पूर्वनियोजित प्रेझेंटेशनमध्ये दिवंगत अजितदादांच्या अपघाती निधनाबद्दलचे असे काही मुद्दे उपस्थित केले, जे मुद्दे दादांवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस उपस्थित करतोय. यानंतर सुनेत्रा वहिनी दिल्लीत पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहांना भेटायला गेल्या त्याच दिवशी रोहित पवारांनी दिल्लीतही पत्रकार परिषद घेतली आणि सुनेत्रा पवारांसोबत असलेले प्रफुल पटेल यांच्याकडे संशयाची सुई वळवली. रोहित पवारांनी जे मुद्दे मांडले ते सामान्य माणसाच्या मनातले होते आणि त्याची पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली. पण जी भूमिका पार्थ पवार यांनी घ्यायला पाहिजे होती ती स्वतः रोहित पवारांनी का घेतली? पार्थ पवार ज्या प्रफुल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासोबत आधी मुंबईत आणि नंतर दिल्लीत होते, त्याच दोन वरिष्ठ नेत्यांवरच्या पवार समर्थकांच्या संतापाची लाट कायम राहील हे रोहित पवारांनी कसं सुनिश्चित केलंय आणि पार्थ पवारांची जी स्पेस होती ती रोहित पवारांनीच कशी खाऊन टाकली आहे त्याचेच काही उदाहरणं मी या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. एप्रिल 2024मध्ये पार्थ पवारांना राज्य सरकारने वाय दर्जाची सुरक्षा दिल्यानंतर यावर जेव्हा रोहित पवारांना प्रतिक्रिया विचारण्यात आली होती तेव्हा रोहित पवारांचं मिश्किल उत्तर असं होतं की पार्थला वाय नाही तर झेड दर्जाची सुरक्षा दिली पाहिजे आणि त्यासोबतच दोन रणगाडेही ठेवले पाहिजेत. रोहित पवारांचा हा टोमणा ऐकल्यावर भावकी ही भावकीच असते अशाही पोस्ट करण्याचा आनंद दोन्ही बाजूच्या समर्थकांनी तेव्हा घेतला होता. मावळमधल्या 2019च्या पराभवानंतर पवार कुटुंबात पार्थ हे एक राजकारणाबद्दल गांभीर्य नसलेले दादांचे चिरंजीव आहेत अशी प्रतिमा तयार झाली होती. शरद पवारांना जेव्हा जेव्हा पार्थ पवारांना विचारलं जायचं तेव्हा पवारही म्हणायचे त्यावर मी व्यक्त होण्याची गरज नाही. पार्थ पवार हे राजकारणात फारसे सक्रिय नसले तरी पक्षातली महत्त्वाची कामं ते हाताळत होते आणि ते पवार कुटुंबाला चांगलं माहीत होतं. रोहित पवारांनी प्रेझेंटेशनमधून ज्या गोष्टी महाराष्ट्राला सांगण्याचा प्रयत्न केलाय तो सगळा रोख प्रफुल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासह पार्थ पवारांकडेही वळवणार आहे. राष्ट्रवादीमध्ये पार्थ पवार आणि प्रफुल पटेल यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तसेच संबंध पार्थ पवार आणि सुनील तटकरे यांचेही आहेत हे रोहित पवारांनाही माहिती आहे. रोहित पवार जी पहिली गोष्ट महाराष्ट्राला सांगण्याचा प्रयत्न करतायत ती ही की अजितदादा प्रफुल पटेल यांच्यामुळे विमानाने गेले. आदल्या दिवशी प्रफुल पटेल यांच्याशी चर्चा लांबली आणि उशीर झाल्यामुळे अजितदादांना विमान प्रवास करावा लागला. अजितदादा सायंकाळी 5:30च्या सुमारास त्यांचा ताफा घेऊन पुण्याला निघण्यासाठी सज्ज होते. गाड्याही सज्ज होत्या, पण प्रफुल पटेल यांनी थांबण्याचा आग्रह केला आणि अजितदादांना विमानाने जावं लागलं. रोहित पवारांनी मुंबईतल्या पत्रकार परिषदेत प्रफुल पटेल यांचं जाहीर नाव घेणं टाळलं होतं. मात्र दिल्लीतल्या पत्रकार परिषदेनंतर दादांसोबत कोण गप्पा मारत बसलं होतं ते स्पष्ट झालं आणि ते प्रफुल पटेल होते. रोहित पवार या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला तर सांगण्याचा प्रयत्न करत आहेतच, मात्र त्यांना पार्थ पवारांचं लक्ष या सगळ्याकडे वेधून घ्यायचं आहे हाही त्यातला उद्देश होता. रोहित पवार दुसरी एक गोष्ट आवर्जून सांगतात, ती म्हणजे कन्सल्टन्सीची. राष्ट्रवादीची कामं पाहणारी जी कन्सल्टन्सी कंपनी आहे त्याचं कंत्राट संपवण्याची दादांची इच्छा होती, मात्र त्याला पक्षातल्या काही नेत्यांचा विरोध होता. नरेश अरोरा यांची कंपनी विधानसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रात आली आणि राष्ट्रवादीच्या प्रचाराची धुरा सांभाळली. या कंपनीने आधी काँग्रेससाठी पंजाब, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, कर्नाटक यासह बऱ्याच राज्यात काम केलेलं होतं आणि नरेश अरोरा यांनी प्रफुल पटेल यांच्यामार्फत महाराष्ट्रात पाय रोवले. खरं तर प्रफुल पटेल यांच्यामार्फत नरेश अरोरा थेट अजितदादांपर्यंत पोहोचले नव्हते, तर पार्थ पवारांपर्यंत पोहोचले होते. नरेश अरोरा यांचं जे काम आहे ते पार्थ पवार यांना आवडलं आणि त्यानंतर महाराष्ट्रात कशा पद्धतीने हे काम करता येईल याबाबत अजितदादांना राजी करण्यात आलं होतं. रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत एक मुद्दा आवर्जून सांगितला, तो म्हणजे अजितदादा हे कंत्राट संपवण्याच्या मानसिकतेत होते, कारण हा खर्च काही कोटींमध्ये आहे, आपल्याला दुसरं कुणी राजकारण शिकवण्याची गरज नाही, अशाही मताचे अजितदादा असल्याचा दावा रोहित पवारांनी केला. पण या सगळ्याला पक्षातल्या नेत्यांचा विरोध होता हेही रोहित पवारांनी सांगितलं. खरं तर हे कंत्राट कायम ठेवावं ही पार्थ पवार आणि प्रफुल पटेल यांची इच्छा असल्याचं सांगितलं जातं. यामुळेच रोहित पवारांनी या गोष्टीवर भर दिला की हे कंत्राट संपू नये अशी इच्छा कोणाची होती तेही समोर यायला हवं. रोहित पवारांना या प्रेझेंटेशनमधून अजितदादांच्या विमान प्रवासात कसा हलगर्जीपणा झाला हे दाखवून द्यायचं होतं आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे त्यांनी पुढे मांडलेच. पण राष्ट्रवादी सगळं काही ऑल is वेल नव्हतं हे सांगण्याचाही रोहित पवारांनी प्रयत्न केला. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चा सुरू असताना रोहित पवारांनी जी भूमिका घेतली ती वेगळाच मूड यासाठी दाखवणारी आहे की राष्ट्रवादीतल्या टॉप लिडरशिपलाही या टार्गेट केलं गेलं. पार्थ पवार आणि रोहित पवार हा सुप्त संघर्ष कधीही लपून राहिलेला नव्हता आणि तो अनेकदा जाहीरपणे दिसून आलेला आहे. राष्ट्रवादी विलिनीकरणातल्या पवारांच्या डोक्यात असलेल्या ज्या थिअरी सांगितल्या जातात त्यात एक थिअरी अशी आहे की पार्थला पवारांची स्वतःची राज्यसभा जी एप्रिल महिन्यात खाली होतीये ती पूर्ण 6 वर्षांसाठी देऊन दिल्लीतल्या राजकारणात सक्रिय केलं जाईल, तर विलिनीकरण झाल्यानंतर रोहित पवार राज्यात सक्रिय राहतील. यामागे पवारांचा दूरगामी विचार सांगितला जातो तो म्हणजे भविष्यात पवार कुटुंबात पुन्हा सुप्त संघर्ष होऊन पार्थ आणि रोहित यांच्यात दरी पडू नये. अजितदादांच्या अकाली जाण्यानंतर पवार कुटुंब या दुःखाच्या परिस्थितीत एकत्र दिसून आलं होतं आणि शरद पवार स्वतः कित्येक वर्षानंतर अजितदादांचं बारामतीतलं निवासस्थान सहयोग सोसायटीतही आले होते. पवार जेव्हा सहयोगमध्ये आले तेव्हा ते रोहित आणि पार्थ पवार या दोघांनाही जवळ घेऊन चर्चा करताना दिसून आले होते. यानंतर तसं गृहीत धरलं जाऊ लागलं होतं की दोन्ही भावातला सुप्त संघर्ष संपवण्यासाठी स्वतः पवार पुढाकार घेऊन हा विषय मार्गी लावतील आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील. रोहित पवारांनी जी भूमिका घेतली आहे ती पार्थ पवारांच्या विरोधात नसली तरी ती पार्थ पवारांच्या सोयीचीही नाही. प्रफुल पटेल आणि पार्थ पवार यांच्या असलेल्या निकटच्या संबंधांकडे बोट दाखवण्याचाही येत्या काळात रोहित पवार प्रयत्न करतील असं पवार कुटुंबाला जवळून ओळखणारे लोक सांगतात. पार्थ पवार यांच्याकडे येत्या काळात हळूहळू राष्ट्रवादीची सगळी सूत्र जाणं अपेक्षित आहे आणि त्याआधी रोहित पवारांनी जे चॅलेंज दिलंय ते भेदून दादांच्या अपघातावर एवढे संशय असतानाही मुलगाच बोलत नाही हा संभ्रम भेदून पार्थ पवारांना धुरा सांभाळायची आहे. याशिवाय सध्या ज्या प्रफुल पटेल आणि सुनील तटकरे यांच्याकडे पक्षाचे वरिष्ठ म्हणून पाहिलं जातं त्यांनाच या सगळ्या प्रक्रियेत विलनही ठरवलं गेलं आहे. हा समतोलही पार्थला राखायचा आहे. रोहित पवारांच्या या भूमिकेमागे अजून काय अँगल असू शकतात? तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा.